फ्रिजमध्ये ठेवता क्षणी विषारी बनतात हे पाच पदार्थ. पोटात बनते कॅन्सरची गाठ. प्रत्येक घरातील लोक या गोष्टी फ्रीजमध्ये कधी ना कधी ठेवतातच. कॅन्सर हा धोकादायक आजार आहे जो मृत्यूच्या अगदी जवळ घेऊन जातो तुम्हाला. हे जाणून आश्चर्य वाटेल की यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलेले पाच पदार्थ जबाबदार असू शकतात, जे अजिबात तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू नका. नवीन माहिती आहे, एक प्रसिद्ध आणि आयुर्वेदिक expert gut health coach doctor Dimple Jangda यांनी दिलेल्या माहितीनुसार हे पाच पदार्थ एक वेळ फेकून द्या. खराब झाले तर जनावरांना चारा कुठेही फेकून द्या, पण हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नका. फ्रीजमध्ये हे पदार्थ ठेवले तर तुम्ही कॅन्सरला बळी पडू शकता. कोणताही अन्नपदार्थ, फळे, भाज्या आपण खराब होऊ नये म्हणून रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवतो. पण तुम्हाला हे माहीत आहे की, की काही गोष्टी फ्रीजमध्ये ठेवणं खाद्यपदार्थांसाठी चांगलं नसतं, त्यामुळे त्यांच्यामध्ये विष तयार होतंय. काही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवले की त्यांच्यामध्ये विष तयार होतात. हे vishari padarth अतिशय धोकादायक असतात. नवीन माहिती समोर आली आहे की शरीराला अशा प्रकारे ते हानी पोहोचवतात, त्यामुळं आपल्या शरीरात कर्करोगाच्या म्हणजेच कॅन्सरच्या पेशी तयार होऊ लागतात. त्यामुळे आयुर्वेदिक डॉक्टर आणि gut health coach doctor Dimple Jangda यांनी सांगितलंय की रेफ्रिजरेटर, हॉटेल हे चार ते पाच पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नका. त्यांनी सक्त मनाई केलेली आहे. त्याच्यामध्ये घरामध्ये आपण चुकून का होईना एकतरी पदार्थ कधी ना कधीतरी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवतो, पण ही सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे. व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की कोणते असे घरातले पाच ते सात पदार्थ आहेत की ते फ्रीजमध्ये ठेवता क्षणी त्यामध्ये विष तयार होतं. कर्करोगाच्या गाठी आपल्या शरीरात तयार होतात, त्यामुळे आपण त्या ठेवणं चांगलं टाळलंच पाहिजे. अगदी पैसे वाया गेले तरी चालतील, वस्तू खराब झाल्या तरी चालतील, पण या वस्तू फ्रीजमध्ये ठेवणं टाळा. कर्करोगापासून या ठिकाणी ऐका तर व्हिडिओमध्ये डिटेल आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ तू तुम्ही पूर्णपणे लक्षपूर्वक पाहालच. पण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका, कारण एक छोटीशी चूक तुम्हाला कर्करोग म्हणजेच कॅन्सर घेऊन येऊ शकतो. फ्रीजमध्ये या पाच ते सहा वस्तू ठेवल्या की त्यांच्यामध्ये विष तयार होतं आणि शरीरामध्ये कॅन्सरच्या गाठी होऊ शकतात. पोटामध्ये पीळ पडतोय, आतड्याला त्रास होऊ शकतोय, कॅन्सरच्या गाठी शरीरभर पसरू शकतात. त्यामुळे या पाच ते सहा गोष्टी कधी फ्रीजमध्ये ठेवू नका. फेकून द्यायची वेळ जरी आली तरी चालेल, पण आरोग्यासाठी खूप मोठा धोका. प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांनी माहिती देत भाज्या आणि फळं फ्रेश ठेवण्यासाठी लोक नेहमी फ्रीजचा वापर करतात. त्या लोकांकडे रोज भाजी किंवा फळं आणण्याचा वेळ नसतो, ती लोक फ्रीजमध्ये एकदाच भाजीपाला आणून फ्रीजमध्ये ठेवतात. पण काय होतं, फ्रीजमध्ये या गोष्टी बऱ्याच वेळा फ्रेश राहतात असं तज्ज्ञ सांगतात की काही फळं आणि भाज्या फ्रीजमध्ये ठेवणं खरोखर टाळलं पाहिजे.
जर ही फळं किंवा भाज्या किंवा काही वस्तू या जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर फूड पॉयझनिंग म्हणजेच आपल्या त्यांच्यामधलं विष होण्याचा धोका वाढू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात अशा त्या कोणत्या भाज्या आहेत त्या पाच ते सहा ज्या फ्रीजमध्ये ठेवल्यास कर्करोग होऊ शकतो, पॉयझनिंग त्या ठिकाणी होऊ शकतं. आता पहिली जी भाजी आहे ती बऱ्याच वेळा कुणी पाहिजे तेवढी फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण चार ते पाच नंबरच्या अशा काही भाज्या आहेत की त्या गॅरंटेड तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या वाचून राहत नाही. पण तत्पूर्वी तुम्ही पहिली जी भाजी किंवा पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे लसूण. डॉक्टर डिम्पल यांनी सांगितलंय की तुम्ही सोललेला लसूण जो आहे तो कधीच विकत घेऊ नका. अर्थात विकत घेतानाच मार्केटमध्ये सोललेला लसूण मिळतो, पण तुम्ही सोललेला न घेता पूर्ण कवर असलेला घ्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लसूण सोललेल्या परिस्थितीमध्ये कधीही रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवू नका. बऱ्याच वेळा काय होतं, महिला पूर्ण हप्ताभरचा कांदा लसूण सोलून ठेवतात फ्रीजमध्ये, डीप फ्रीज करतात, पण ते पूर्णतः चुकीचं आहे, कारण त्यावर एक विशेष प्रकारची बुरशीची वाढ लवकर होते. शिवाय त्यामध्ये पॉयझनिंग म्हणजेच विष तर तयार होतंच, पण कॅन्सरचं एक देखील कारण असल्याचं संशोधनात दिसून आलंय. त्यामुळं नेहमी न सोललेला लसूणच खरेदी करा. आणि बऱ्याच वेळा जो न सोललेला लसूण आहे तो डीप फ्रीज असतो. भरपूर सुपर मार्केटमध्ये डीप फ्रीज केलेला लसूण मिळतो आणि तो महिनाभर लोक चालवतात. ते सर्व आज चुकीचं आहे. त्यामुळं आपला जो रेग्युलर लसूण आहे तोच घेऊन जा, त्यावेळी तो साचवलेला ठेवायला पाहिजे. दुसरा पदार्थ बऱ्याच वेळा आपण कापतो, कापल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवतो, त्याचा वास येऊ नये, खराब येऊ नये म्हणून, तो म्हणजे कांदा. कांदा हे कमी तापमानानं प्रतिरोधक असतात. तो जेव्हा तुम्ही कापलेला कांदा किंवा कुठलाही कांदा रेफ्रिजरेटरमध्ये ठेवता तर त्याच्यामध्ये उपलब्ध असणारा स्टार्च तो साखरेमध्ये बदलतो आणि सहज बुरशीसारखा बनतं. बऱ्याच वेळा लोक अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवतात, त्यामुळं वातावरणातील सर्व घातक जीवाणू आणि बॅक्टेरिया त्यात प्रवेश करू लागतात. शिवाय कांदा पिशवीत किंवा बटाट्याजवळ देखील ठेवू नये, त्यामुळं जर कापलेला कांदा असेल तर नक्कीच त्याचवेळी वापरून टाकावा किंवा तुम्ही जो तरी वापरला तो फेकून दिला तरी चालेल. थोडे पैसे वाया जरी गेले तरीही चालतील. तिसरा पदार्थ जो म्हणजे नव्याण्णव टक्के लोक फ्रीजमध्ये ठेवतात आणि नव्याण्णव टक्के म्हणजे चुकीचं आहे, तो म्हणजे आलं किंवा अद्रक. जेव्हा तुम्ही आलं हे रेफ्रिजरेटर किंवा फ्रीजमध्ये ठेवता त्यावर देखील एक विशेष प्रकारची बुरशी चढू लागते. हा vishari padarth त्यामध्ये एक केमिकलचं नाव आहे ते होऊ शकतं, ज्यामुळे किडनी लिव्हरनं रिकामी होण्याचा धोका मानला गेला आहे. म्हणून आलं नेहमी स्वच्छ आणि सामान्य तापमानात ठेवलं पाहिजे. नेहमी आलं बाजारातून आणल्यावर त्याला विशेष पद्धतीनं धुतलं पाहिजे. धुतल्यानंतर त्याला थोडंसं कोरड्या फडक्यावर सुकवून ते व्यवस्थितपणे त्या ठिकाणी प्रकाशापासून दूर ठेवलं पाहिजे.
आता पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे शक्यतो नव्याण्णव टक्के लोक कोणी फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण त्याच्यानंतरचा पुढचा भाग पाच नंबरचा पदार्थ तयार शंभर टक्के फ्रीजमध्ये ठेवतात आणि बऱ्याच वेळा कॅन्सरचा धोका वाढतो. तांदूळ प्रत्येक चूक घरात होते. बऱ्याच वेळा काय होतं की आपण कच्चा तांदूळ फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण शिजवलेला तांदूळ जर उरला भात जर तर आपण काय करतो की तो फ्रीजमध्ये ठेवतो. त्यामुळे तांदूळ हा देखील जलदुरशी पकडतो, पण त्यामुळे तांदूळ तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवल्याशिवाय दुसरा पर्याय नसेल तर चोवीस तासापेक्षा जास्त काळ त्यात राहणार नाही, याची काळजी घ्या. म्हणजे जर तुम्हाला ठेवावाच लागला तर जास्तीत जास्त चोवीस तासाच्या आतच वापरा, कारण की अभ्यासामागं असंही लक्षात आलंय, एक ऑप्शन असेल तुमच्याकडं सडलेला मासा आणि सडलेला तांदूळ, तर काय खाल्लं तर सडलेला मांस हे सुरक्षित असू शकतं, कारण तांदूळामध्ये फूड पॉयझनिंग सगळ्यात जबरदस्त होतं. आता पुढचा सगळ्यात घातक पदार्थ टोमॅटो. टोमॅटो जवळपास सर्वच लोक घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवतात. बहुतेक लोक टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवतात, त्याची चव, फ्लेवर आणि त्याचा रस नष्टच होतो, पण एका चुकीमुळे टोमॅटोतले पोषक घटक नष्टसुद्धा होतात. टोमॅटो साठवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे टोमॅटो रूम टेम्परेचर म्हणजेच जो रूम टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरला ठेवावे. जाणकार सांगतात की जर तुम्हाला वाटलं तुम्ही आणलेले टोमॅटो जास्त टिकावेत तर ते उघड्यावरच ठेवा. उघड्यावर ठेवलेले टोमॅटो जास्त काळ राहतातही आणि टिकतातही. फक्त उन्हापासून त्याला दूर ठेवा, नाहीतर उन्हात ठेवले तर टोमॅटो लवकर पिकू शकतात. त्यानंतरचा पुढचा पदार्थ शिमला मिरची. ती देखील फ्रीजमध्ये ठेवली जाते. ही सवय ताबडतोब बंद करा, कारण की कमी तापमानात शिमला मिरचीची स्किन मऊ होते, तिच्यातला कुरकुरीतपणा गमावला जातो, ज्यामुळे शिमला मिरचीची चव नष्ट होते. शिमला मिरची अत्यंत पोषक भाजी म्हणून ओळखली जाते, पण या गैरसमजामुळे शिमला मिरची ताजी ठेवण्याच्या उद्दिष्टानं फ्रीजमध्ये ठेवली जाते, जी ताजी राहण्यापेक्षा खराब होते, तिची क्वालिटी उतरते. याचबरोबर एक पदार्थ आहे काकडी. काकडी देखील तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणं टाळलं पाहिजे. यामध्ये ॲग्रिकल्चर सायन्स आहे, त्याच्याच याच्यानुसार काकडी दहा डिग्रीपेक्षा कमी तापमानात तीन दिवस ठेवली गेली तर ती वेगानं सडू लागते, त्यामुळे काकडी देखील फ्रीजमध्ये ठेवून टाळा. या गोष्टी नक्कीच पाळाव्यात. बटाटा देखील आहे, तो फ्रीजमध्ये टाळणं ठेवायचं गरजेचं आहे. तर या काही महत्त्वाच्या भाज्या ज्या तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता फ्राय कोड फेकून द्या, पण ते करू नका, कारण की पॉयझनिंग होऊ शकतं. व्हिडिओ कसा वाटला माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.